नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासात, भक्तीत आणि संस्कृतीत ज्या ठिकाणाचं नाव आदराने घेतलं जातं, ज्या ठिकाणी श्रद्धा, परंपरा आणि लोकजीवन एकत्र नांदतं, ते ठिकाण म्हणजे श्री सिद्धेश्वर मंदिर, सोलापूर. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, सिद्धेश्वर महाराज कोण होते, सोलापूरशी त्यांचं काय नातं आहे, सिद्धेश्वर यात्रेचं महत्त्व काय आणि का म्हणतात सोलापूर म्हणजे सिद्धेश्वर. सिद्धेश्वर महाराज हे बाराव्या शतकातील महान योगी व संत होते. ते वीरशैव लिंगायत परंपरेतील प्रमुख संत मानले जातात. बसवेश्वर, अल्लमप्रभू, अक्कमहादेवी यांचं संत परंपरेतील त्यांचा समावेश आहे. त्यांनी समाजाला दिलेला मुख्य संदेश होता, काय कावे कैलाश, म्हणजे काम हाच ईश्वर आहे. त्या काळात जातीभेद, अंधश्रद्धा, कर्मकांड हे फार वाढले होते. सिद्धेश्वर महाराजांनी सर्व समा सर्व माणसं समान आहेत, श्रमाला प्रतिष्ठा आहे, भक्ती म्हणजे दिखावा नाही, आचरण आहे, हे लोकांना शिकवलं. त्या काळी सोलापूर परिसर दुष्काळग्रस्त, अस्थिर, अन्यायाने ग्रासलेले असा होता. सिद्धेश्वर महाराज येथे आले. त्यांनी योगसाधना, ध्यान व तपस्या सुरू केली. लोकांना नीती, सत्य, परिश्रम, भक्ती यांचा मार्ग दाखविला. लोककथा सांगतात, त्यांच्या तपश्चर्येमुळं परिसरात शांतता आणि समृद्धी आली.
जेवायला देऊ का?
सिद्धेश्वर महाराजांनी याच ठिकाणी जिवंत समाधी घेतली. पुढे त्यांच्या शिष्यांनी व भक्तांनी येथे मंदिर उभारले. मंदिरात मुख्य शिवलिंग, सिद्धेश्वर महाराजांची समाधी, सभामंडप, पवित्र कुंड पाहायला मिळते. मंदिराची रचना साधी आहे, पण शक्ती आणि पवित्रता अफाट आहे असं भाविक मानतात. मंदिराशेजारी असलेलं कुंड अतिशय पवित्र मानलं जातं. यात्रेच्या काळात हजारो भाविक येथे स्नान करतात.
श्रद्धा आहे की कुंडाचं पाणी रोग दूर करतं, मनाला शांती मिळते. दरवर्षी मकर संक्रांतीच्या काळात siddheshwar Yatra भरते. ही यात्रा दहा ते पंधरा दिवस चालते. महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून लाखो भाविक येतात. गड्डा यात्रा म्हणजे काय? सजवलेली गुरं, मानाच्या काठ्या, पालखी, मिरवणूक यातून ही यात्रा साजरी होते. यात्रेच्या काळात संपूर्ण सोलापूर रात्रंदिवस जागं असतं. भाविकांची श्रद्धा आहे, नवस बोलल्यावर नवस पूर्ण होतो. संतती, आरोग्य, व्यवसायासाठी लोक येतात. विशेषतः लिंगायत समाजासाठी हे अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. सोलापूरची ओळख चादर, सोलापुरी चपला यांच्यासोबत सिद्धेश्वर मंदिर मंदिराशिवाय अपूर्ण आहे. लोक म्हणतात, सोलापूर पाहायचं असेल तर आधी सिद्धेश्वर महाराजांना नमस्कार करा. मित्रांनो, ही होती सोलापूरच्या श्रद्धेची आत्मा, श्री सिद्धेश्वर मंदिराची कथा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा जय सिद्धेश्वर आणि siddharthVIBEmarathi चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच इतिहास, संस्कृती आणि आपल्या मातीच्या कथा घेऊन. जय सिद्धेश्वर.